जल्दी आ जाओ बोला. चलो आ गए क्या सब? लवकर लवकर या, फास्ट फास्ट या. जबरदस्त अशी सिरीज आजपासून चालू करतोय मित्रांनो तुमच्यासाठी. हे सिरीज फक्त तुमच्यासाठी आहे आणि ही सिरीज आजपासून चालू झालेली आहे, त्यामुळे सर्वांना विनंती आहे लवकर लवकर फास्ट फास्ट सर्वांनी या, जेणेकरून तुम्हाला जबरदस्त असा अभ्यास कृषी सेवकची जाहिरात येईपर्यंत मिळणार मिळणार मिळणार. चला लवकर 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 सर्वांनी या. पहिली एक गोष्ट सांगा, माझा आवाज क्लिअर आहे का? दुसरी एक गोष्ट सांगा, मी जे शिकवतोय ते दिसते का? लवकर लवकर फास्ट फास्ट सर्वांनी सांगा तर मजा येणार आहे, अदरवाईज मजा येणार नाही. ठीक आहे, मी लेक्चर चालू करतो. भाई आ गए क्या भाई, छा गए क्या भाई? प्रत्येकाने आल्या आल्या प्रेझेंटीचा पी टाकून द्या. प्रत्येकाने आल्या आल्या कमेंटमध्ये प्रेझेंटीचा पी टाका. प्रत्येकाने आल्या आल्या प्रेझेंटीचा पी टाका. तुम्हाला दिसत असेल, माझा आवाज क्लिअर असेल तर क्लिअर आहे असं बोला. प्रत्येकाने प्रेझेंटीचा पी टाकून द्या. चला लवकर फास्ट फास्ट या. कृषीसेवक कधी येणार त्याच्यावरती बोलू आपण, सिरीज चालू करतोय. तर मित्रांनो बघा, कृषी सेवकसाठी आपण जबरदस्त अशी कृषी सेवकची भरती येणार आहे दादांनो. कधी येणार आहे, काय येणार आहे ते सगळं सांगतो. दोन हजार पंचवीसला येणार आहे, डिसेंबर असेल नोव्हेंबर असेल माहीत नाही. पी वाय क्यू म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन बँक जी सिरीज आहे ते आपण बघतोय. ही सिरीज तुम्हाला कृषी सेवकसाठी तर आहेच, ग्रामसेवकसाठी आहे, उद्यान सहाय्यकसाठी आहे, निरीक्षकसाठी आहे, सर्वसाठी उपयुक्त पडणार. जिथे तिथे जिथे जिथे तुमचा ॲग्रिकल्चर विषय आहे त्या त्या ठिकाणी ही सिरीज तुम्हाला उपयुक्त पडणार आहे. लवकर प्रेझेंटीचा पी द्या. बघा एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, पहिलं लेक्चर आहे त्यामुळे दोन मिनिटं मला घेऊ द्या. आजपासून जर तुम्ही ही सिरीज कंप्लीट अटेंड केली जाहिरात येईपर्यंत तर तुम्हाला या एकशे वीस मार्क असतात ना मित्रांनो, या एकशे वीस मार्कांपैकी नाही म्हटलं तरी साठ मार्क मी मिळवून देणार आहे. किती? साठ मार्क, जर तुम्ही ही सिरीज आजपासून कंप्लीट केली तर. चला तर चालू करतो. तर बघा, ह्या सिरीजमध्ये जेही पी वाय क्यू घेणार आहेत त्या प्रश्नांची जर तुम्हाला पी डी एफ पाहिजे असेल तर एक काम करा, manish mankar नावाचं टेलिग्राम चॅनल आहे, याची लिंक मी व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन manish mankar नावाचं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. तुम्हाला काय होईल, ही जी पी पी टी आहे किंवा इथं ज्या आपण पी वाय क्यू घेतोय याची पी पी टी तुम्हाला पी डी एफ फॉर्मॅटमध्ये मिळेल. ठीक आहे, चला पंचवीस जण आपले आहेत, बाकीचे सोडून द्या. जर बाकीच्या मुलांना वाटेल मास्तर फक्त ॲग्रिकल्चरचं घेतोय तर सकाळी मी आरोग्य सेवकचं एक लेक्चर घेणार आहे, आरोग्य सेवक आणि रात्री कृषी सेवक. चला पहिला प्रश्न आहे मित्रांनो, इक्रिसॅट हे जे तंत्रज्ञान आहे हे खालीलपैकी कोणत्या पिकासाठी वापरले जाते? इक्रिसॅट हे तंत्रज्ञान खालीलपैकी कुठल्या पिकासाठी वापरले जाते? नंबर एक भात, नंबर दोन सोयाबीन, नंबर तीन भुईमुग, नंबर चार करडई. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला दहा सेकंदामध्ये द्यायचं आहे. वेट करतो, दहा सेकंदामध्ये तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. लवकर लवकर या प्रश्नाचं उत्तर द्या. दहा सेकंदामध्ये तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे.
इक्रिसॅट हे तंत्रज्ञान खालीलपैकी कोणत्या पिकासाठी वापरलं जातं? इक्रिसॅट हे तंत्रज्ञान खालीलपैकी कुठल्या पिकासाठी वापरलं जातं? शंभू जबरदस्त. बघा इथंच दिलंय, इक्रिसॅट हे जेन बँक म्हणून एक आहे. It is a repository for the collection of germplasm of institute six mandate crops. कशासाठी? Sorghum, pearl millet, chickpea, pigeon pea, groundnut, finger millet and five small millet. यापैकी जर ऑप्शनमध्ये असेल तर ते तुमचं उत्तर असायला पाहिजे. तर ऑप्शनमध्ये तुमचं भुईमुंग हे उत्तर आहे, त्यामुळे भुईमुंग हे तुमचं उत्तर येणार आहे. पुढचा प्रश्न, पपईची रिकामी जागा, पपईची रिकामी जागा ही बुटकी जात जास्त फळे देणारे म्हणून प्रसिद्ध आहे. पपईची एक बुटकी जात आहे जी जास्त फळे देते तुम्हाला, तर ती कुठली आहे? पुसा आहे, वॉशिंग्टन आहे, हनीड्यू आहे का नन्ना आहे? त्या जातीचं नाव तुम्हाला सांगायचं आहे. या चित्रामध्ये दिसते बघा, ही जात जास्तीत जास्त एक दोन ते तीन फूट जास्त झाले, एक दीड ते दोन फुटाची ही जात असते. ठीक आहे, दोन ते तीन फूट म्हणू शकता. आणि या जातीचं जे खोड असते स्ट्रॉंग असते, पपई खालीच लागतात. ह्या जातीचं नाव तुम्हाला सांगायचं आहे, लवकर लवकर सांगा. हम्म हम्म चला, कुठली जात आहे अशी? या जातीचं नाव बघा. छोट्या छोट्या तुम्हाला कुंड्या जरी छोट्या दिसत असल्या तरी याच्यामध्ये हे खोड जे आहे, हे खोड तुम्ही बघू शकता आणि इथे तुम्हाला छोटे छोटे पपई इथे दिसतील. या जातीचं चित्र सुद्धा मी तुम्हाला दिलंय, तर या जातीचं नाव तुम्हाला सांगायचं आहे. ठीक आहे, चला, जातीचं नाव तुम्हाला सांगायचं आहे. चला, एकतीस जण आलेले आहेत. तर बघा या जातीचं नाव आहे मित्रांनो हनीड्यू. हनीड्यू ही अशी जात आहे बघा, हनीड्यू, हनीड्यू ही पपयाची अशी जात आहे की ज्या जातीचं जी हाईट असते हे दोन ते तीन फीट असते. ठीक आहे, हे प्रश्न तुम्हाला आलेले आहेत I B P S F ओमध्ये. I B P S F O T C S जर पेपर घेतला तर असेच प्रश्न तुम्हाला येतील. तुमच्या कमेंटसुद्धा मी वाचतो आहे. यस, स्वागत आहे. कोण कोण आले लेक्चरला बघतो एकदा. चला, एस्थेटिक प्लेजर, कोमलताई, प्रशांत, परमेश्वर, सुदर्शन, विशाल, चला शंभू, मनीष, प्रशांत, सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्हाला प्रश्न आवडत असतील तर फक्त एक काम करा, एक लाईक द्या. फक्त प्रश्न जर आवडत असतील तर एक लाईक द्या आणि ज्या मुलांनी चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. या दोन गोष्टी करा, ह्या दोन गोष्टी करणं मस्ट आहे. चला <clears throat> पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोणते पुढीलपैकी कोणते रासायनिक खत पाण्यात मिसळून पिकांवर फवारा मारण्यासाठी वापरले जाते? ओके, म्हणजे बघा एक खत आहे, खताला आपण काय म्हणू शकतो? फर्टिलायझर. यस, फर्टिलायझर आहे, ठेव ना तिथं, फर्टिलायझर आहे, ठीक आहे, प्लस वॉटर याचं मिक्सचर करून याचा स्प्रे दिला जातो. फर्टिलायझर प्लस वॉटर याचा मिक्सचर करून याचा स्प्रे दिला जातो, तर त्याला काय म्हणतो आपण? चला सांगा लवकर, कुठलं असं खत आहे? त्या खतांना आपण वॉटर सोल्युबल खते सुद्धा म्हणतो. त्या खतांना आपण काय म्हणतो? वॉटर सोल्युबल खते, वॉटर सोल्युबल फर्टिलायझर. पेनाची साईज दिसत नसेल तर वाढवून घेतो मी एका मिनिटात, ठीक आहे. वॉटर सोल्युबल खते म्हणतात. ऑप्शन आहे तुम्हाला युरिया आहे, सिंगल सुपर फॉस्फेट आहे, डायअमोनियम फॉस्फेट आहे, म्युरेट ऑफ पोटॅश आहे. यापैकी काय ऑप्शन येईल? चला उत्तर द्या. कोण कोण उत्तर बरोबर देत आहे? चला शंभूने सी म्हटलंय, डायअमोनियम फॉस्फेट. चला पुसा, कुठलं कुठलं ऑप्शन येणार आहे? लवकर लवकर या प्रश्नाचं उत्तर द्या. तर मित्रांनो सोपा प्रश्न आहे बघा, असं रासायनिक खत कुठलं आहे की पाण्यामध्ये मिसळून आपण त्याचा फवारा मारण्यासाठी वापरलं जातं? इथंच त्याचं उत्तर आहे सिंगल सुपर फॉस्फेट, महाधन कंपनीचं single super phosphate, single super phosphate, option क्रमांक बी. बघा या सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये कुठले कुठले असतात? फॉस्फरस असते, सल्फर असते, कॅल्शियम असते. आणि हा जो फॉस्फरस असते मित्रांनो, तर हा फॉस्फरस असतो तुमचा सोळा टक्के. किती टक्के असतो हा? सोळा टक्के फॉस्फरस असतो सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये. लक्षात ठेवा, एक्झाममध्ये विचारतात. ठीक आहे, बी. पुढचा प्रश्न एकदम सोपा आहे. बांगडी हा रोग, बांगडी हा रोग, बांगडी हा रोग कोणत्या भाजीवर आढळतो? बांगडी हा रोग कुठल्या भाजीवर आढळतो? सांगायचं उत्तर. बांगडी हा रोग कुठल्या भाजीवर आढळतो? चलो जल्दी बताओ. टोमॅटो, मुळा, बटाटा, कांदा. टोमॅटो, मुळा, बटाटा, कांदा. चला लवकर लवकर या प्रश्नाचं उत्तर द्या. बघा बांगडी रोगाबद्दल सांगतो. तर बांगडी हा जो रोग असतो मित्रांनो, हा झाडाची वाट खुंटते व कालांतराने पाने पिवळसर तांबूस होऊन मलून होतात, एकदम मरून जातात. रोगग्रस्त झाडाचे बटाटे कापल्यास आतील भागात बांगडीसारखी वर्तुळाकार तपकिरी काळसर सूक्ष्म जंतूंची वाढ झालेली दिसते. असे बटाटे दाबल्यास त्यातून दुर्गंधीयुक्त पिवळसर द्रावण बाहेर पडते. रोगट बटाट्याचे डोळे काळपट पडतात. हा बटाटा तुम्हाला इथे दिसतो. हा जर तुम्ही कापला हा जर तुम्ही कापला तर याचा जो हा सेक्शन घेतला तुम्ही या बटाट्याचा, तर इथं बांगडीसारख्या अशा स्लाइस पडतात, ह्या अशा बांगडीसारख्या स्लाइस पडतात त्या बटाट्यामध्ये त्याला, आणि तो त्याला दाबला ना तर पिवळा कलरचा दुर्गंधीयुक्त दुर्गंधीयुक्त काय बाहेर पडतो, <coughs> वास येणारा पदार्थ बाहेर पडतो. त्याचं उत्तर आहे बांगडी हा रोग बटाटा यावरती पडतो. बांगडी हा रोग बटाट्यावरती पडतो. ठीक आहे, बांगडी हा रोग बटाट्यावरती पडतो. पुढचा प्रश्नाचं उत्तर द्या. फवारा आणि तुषार सिंचनात पिकांच्या पानावर पाणी पडत असल्यामुळे खालीलपैकी कोणते रोग होण्याची शक्यता आहे? चला रोग सांगा, चला रोग सांगा. आता तुषार सिंचन म्हणजे काय रे, तर बघा हा असा एक रेझर पाईप असतो, ओके, याला असं एक नोझल असतं आणि हे जे आहे हे स्प्रिंकलर, हे स्प्रिंकलर काय होते असं गोल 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 फिरते आणि तुमच्या पिकांवरती पडते. याला आपण काय म्हणतो, स्प्रिंकलर इरिगेशन. याला काय म्हणतो आपण, स्प्रिंकलर इरिगेशन म्हणतो. स्प्रिंकलर इरिगेशनलाच फवारा निघतो. या पिकाच्या पानांवर पाणी पडत असल्यामुळे खालीलपैकी कोणते रोग होण्याची शक्यता आहे, कुठले रोग होतात सांगू शकाल? चला उत्तर द्या फटाफट. विशाल जाधव म्हणतात ए, कीर्तिताई म्हणते ए, सुदर्शन म्हणतो ए. चला कुठलं असेल सांगा लवकर, फास्ट फास्ट, लवकर लवकर उत्तर देत जा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे बुरशीजन्य रोग का मोर का व्हायरस का पाने खाण्याच्या अळ्या. तर याचं उत्तर आहे बुरशीजन्य रोग. जर पानांवरती पाणी पडत असेल तर जास्त प्रमाणात पाणी पडलं तर बुरशीजन्य रोग होतात, म्हणून स्प्रिंकल जास्त पिकांसाठी चालत नाही. <coughs> सहा नंबरचा प्रश्न आहे, <coughs> शेळीची पुढीलपैकी कोणती परदेशी जात तलम व मऊ अशा मोहेर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लोकरीसाठी प्रसिद्ध आहे? शेळीची तुम्हाला जात विचारली की जे कसं असते तलमसाठी, तलम व मऊ, तलम व मऊ असं लोकर तुम्हाला या चित्रामध्ये दिसते. असं दाबलं की बघा तुम्ही लहानपणी असं ना बुड्डी की बाल खाल्ली आहे, बुड्डी की बाल, बुड्डी की बाल कशी असते, दाबली की मस्त नरम लागते, खायला गोड लागते, त्याच्यासारखंच चित्र आहे. तर हे जे लोकर असते हे कुठल्या शेळीपासून किंवा मेंढीपासून मिळते, तर अल्पाईन, न्यूबियन, अंगोरा, मरिनो. बघा हे जे लोकर आहे हे वास्तविक बघा हे लोकर कुठे भेटते, is also distinct from Kashmir. काश्मीरमध्ये हे लोकर मिळते. काश्मीर राज्यामध्ये जी मेंढी आहे त्या मेंढीच्या मार्फत आपल्याला हे लोकर मिळते. कुठे मिळते? जम्मू काश्मीर. जम्मू काश्मीर जो केंद्रशासित प्रदेश झाला आहे आता, स्टेट बहाल करण्यात येईल त्याला लवकरच. तर अंगोरा नावाची मेंढी आहे, अंगोरा, अंगोरा नावाच्या मेंढीमध्ये ते तुम्हाला दिसून येते. इथे दिलंय ना, Angora fibre is also distinct from Kashmir.
Which comes from Kashmir goat. Angora is known for softness, thin fibers and what knitters refers to as a hollow flu fluffiness. It is also known as silky texture. Silky texture ज्याचं असते, तलम आणि मऊ. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक सात. <coughs> तलावात तलावात सं संवर्धित केलेल्या कोळंबी शक्यतो रिकामी जागा पकडावी. जर तलाव असेल, तलाव म्हणजे काय रे, तर तलाव म्हणजे फार्म पॉन्ड. कुठं काढून दाखवू, इथं काढून दाखवतो. तर बघा, फार्म पॉन्ड नेहमी असं असते, बरोबर आहे. तर या फार्म पॉन्डमध्ये जर तुम्ही मासेमारी केली किंवा त्याला आपण मत्स्यपालन म्हणू, मत्स्यपालन हा न आहे तुमचा, हे मत्स्यपालन जर केलं तुम्ही, मत्स्यपालन जर केलं तर ते कुठल्या टाइमला मत्स्यपालन जर केलं आणि कोळंबी जर असेल कोळंबी, तर शक्यतो ते कुठल्या हा टाइमला हार्वेस्ट करायला पाहिजे. पकडाय पकडणे म्हणजे हार्वेस्टिंग करणे, मासे मा मासेमारी म्हणा किंवा मासे पकडणे म्हणा, कुठल्या टाइमला हार्वेस्ट करायला पाहिजे. <coughs> प्रशांत, मनोहर, अनिल, दत्तू, स्वागत आहे तुमचं. अशाच पद्धतीचे लेक्चर तुमचे डेली होतील, अशाच क्वालिटीचे प्रश्न तुम्हाला मिळतील. चला, सकाळी व दुपारी, पहाटे व रात्री, उन्हाळ्यात, दुपारी, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सांगायचं आहे. उन्हाळ्यात म्हणतायत काही जण, ओके. एका विद्यार्थ्यांनी उत्तर बरोबर दिलंय, त्याचं नाव आहे प्रशांत पाटील. तर प्रशांत, पहाटे व रात्री ते मासे पकडायला पाहिजे, पहाटे व रात्री, यस राईट. पुढचा प्रश्न, गोड्या पाण्यातील गोड्या पाण्यातील मत्स्य संवर्धनासाठी पुढीलपैकी कोणते प्रमुख खाद्य वापरतात? अगेन मत्स्यपालनवर आहे. मत्स्यपालन म्हणजे फिशरी, फिशरीजवर तुम्हाला दोन प्रश्न हमखास येतात, दोन दोन प्रश्न फिशरीवर येतात. तर तुम्हाला विचारलं गोडं पाणी असेल म्हणजे आपण त्याला इनलँड फिशरी म्हणू शकतो, इनलँड ॲक्वाकल्चर, जे की समुद्राचं सोडून गोडं पाणी आहे त्याच्यामध्ये जर मत्स्यपालन केलं तर त्याच्या संवर्धनासाठी प्रमुख खाद्य म्हणून काय वापरतो आपण? तर बघा, पेंड व भाताचा कोंडा, लवंग, वॉटर क्रीमरोज, शेवाळ. दस सेकंड में आपको इसका आंसर देना है भैया, चलो जल्दी जल्दी. चला, मराठी दृष्टी एक चांगलं यूट्यूब चॅनल आहे महाराष्ट्रातलं मराठी दृष्टी म्हणून, त्यांची कमेंट आली आहे, एकच number sir, thank you Marathi दृष्टी. तुम्हाला मित्रांनो जर तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ पाहिजे असतील समाजकारण राजकारण, तर मराठी दृष्टी या यूट्यूब चॅनलवर जा. जवळपास महाराष्ट्रातले सोळा हजार सबस्क्रायबर त्या चॅनलवरती आहेत. तुम्हाला सर्वांना विनंती करतो की मराठी दृष्टी सर्च करा तुम्ही आपलं लेक्चर झाल्यानंतर आणि त्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्या चॅनलवर सुद्धा तुम्हाला लवकरच मी दिसेल वेगवेगळे टॉपिक घेऊन. चला, बऱ्यापैकी उत्तर शंभू असेल, उदयराज असेल, दिलीप असेल, अनिल असेल यांनी उत्तर दिलेलं आहे आणि उत्तर ए दिलंय. बघा, पेंड पेंड व भाताचा कोंडा हे याचं उत्तर असणार आहे. भाताचा जो उरलेला कोंडा असतो आणि पेंड असते भाताची, हे त्या गोड्या पाण्यामध्ये टाकून ते माशांचं प्रमुख खाद्य म्हणून वापरल्या जातात संवर्धनासाठी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक नऊ, प्रश्न क्रमांक नऊ एकदम सोपा प्रश्न आहे. महाराष्ट्रातील कृषी विद्यापीठाच्या महाराष्ट्रातील कृषी विद्यापीठाच्या कार्यात समन्वय कोणती संस्था ठेवते? समन्वय म्हणजे काय रे, तर सेतू. सेतू म्हणजे त्याला कोऑर्डिनेशन म्हणतो आपण. महाराष्ट्रातील कृषी विद्यापीठ जे आहेत, कुठले कुठले कृषी विद्यापीठ आहेत सांगून द्या मला. नंबर एक P D K V Akola, number दोन D B S K K V Dapoli, number तीन M P K V Rahuri, number चार V N M K V V N M K V कुठे आहे? परभणी. जगात जर्मनी आणि भारतात परभणी. क्या बोलते पब्लिक? कांगणे सरांची परभणी. चला, त्याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर बघा, कृषी शिक्षण परिषद आहे का, कृषी संशोधन परिषद आहे का, शेती तंत्रज्ञान व अर्थशास्त्र परिषद आहे का, कृषी शिक्षण आणि संशोधन परिषद आहे का? तर या चारही कृषी विद्यापीठांमध्ये समन्वय म्हणजे कोऑर्डिनेशन राखण्याचं काम कोण करत असेल तर त्याला इंग्लिशमध्ये आपण काय म्हणतो? M C A E R. M C A E R म्हणजे Maharashtra Council of Agricultural Education and Research, जे की ऑप्शन क्रमांक चार आहे, कृषी शिक्षण आणि संशोधन परिषद, ज्याचं मुख्यालय कुठे आहे मित्रांनो? ज्याचं मुख्यालय आहे पुण्याला. ज्याचं मुख्यालय आहे पुणे. पुणे तिथे पुणे पुण्याला त्याचं मुख्यालय आहे. ऑप्शन क्रमांक डी तुमचं यायला पाहिजे. शेती तंत्रज्ञान व अर्थशास्त्र कसं काय येईल बाळा, कसं काय येईल सांगा. डी याचं उत्तर यायला पाहिजे. जर तुम्हाला हे लेक्चर आवडत असतील तर मी तुमचे कंटिन्यू लेक्चर घेऊ शकतो. बघा, मला तुम्हाला सांगायचं एकच आहे मित्रांनो, आयुष्यामध्ये काहीही करा, आयुष्यामध्ये काहीही करा, फक्त स्वतःशी खोटं बोलू नका. बघा, तुम्ही कितीही खोटं बोलत असा असणार ना तर वरचा जो देव आहे तो तुमचा हिशोब करत असतो. त्यामुळे आयुष्यामध्ये इतरांशी कितीही खोटं बोला पण स्वतःशी खोटं बोलू नका. कारण स्वतःशी तुम्ही कितीही खोटं बोलले, तुम्हाला पाहणारा तुम्ही स्वतः आहेत, पण सोबत वरचा जो देव आहे वर बसलेला तो सुद्धा तुम्हाला बघतोय. त्यामुळे इतरांशी खोटं बोलू शकता तुम्ही एक वेळेस, परंतु स्वतःशी खोटं बोलू नका मित्रांनो. ठीक आहे. आणि जर तुम्हाला माझ्यासोबत अभ्यास करायचा असेल, रोज आपण दहा पंधरा प्रश्न घेत जाऊ, पण दहा पंधरा प्रश्न असे घेत जाऊ की क्वालिटीचे प्रश्न घेत जाऊ. जाहिरात येईपर्यंत घेतो, एक रुपया तुमच्याकडून घेणार नाही, मोफत घेतो. ठीक आहे. P Y Q series मोफत घेतो. बाकी मग तुम्हाला ॲपमध्ये माहितीच आहे, आपल्या ऑफिस विजन नावाचं ॲप आहे, तिथं जा, तुम्ही परचेस करा. मुलं म्हणतात सर लेक्चर नाहीत, हे नाही ते नाही, चालू होईल रे बाबा, अजून आलंय का जाहिरात, हळूहळू सगळ्या गोष्टी होतील. चला प्रश्न क्रमांक दहा वरती जातो.
निमखाऱ्या पाण्यातील मत्स्य शेतीसाठी खालीलपैकी कोणता मासा अधिक उपयुक्त ठरतो? पहिले विचारलं होतं गोड्या पाण्यावरती प्रश्न, आता विचारला आहे तुम्हाला कशावरती विचारलाय? निमखारं. आता हे पाणी भेटते कुठं निमखारं पाणी? तर तुम्हाला सिंपल एक गोष्ट सांगतो बघा, इथं काढतो मी, प्रयत्न करतो. हा काय आहे रे? तर हा भारत आहे. हा काय आहे? भारत. मी भारताचा नकाशा जसाचा तसा काढला. मला सांगा, फक्त तुम्हाला भूगोलाचा मास्तर काढून दाखवेन भारता भारताचा नकाशा जसा तसा, पण इथं तुम्हाला Manish Mankar या युट्यूब चॅनलवर ॲग्रिकल्चर शिकवत असताना आम्ही प्रत्येक गोष्टीची तयारी करतोय. भारताचा नकाशा काढला, मग निमखारं पाणी कुठे मिळेल? तर बघा इथं बंगालची खाडी आहे, इथं बंगालची खाडी आहे, बी केली तुम्ही बंगालची खाडी. या बंगालच्या खाडींना ह्या नद्या मिळतात. तर ह्या नदा नद्याचे मुख आणि हे बंगालची खाडी याच्या मधामध्ये जे पाणी आहे that is called as निमखारं पाणी. किंवा मग इकडे अरबी समुद्र असेल तुमचा, इथं ज्या नद्या मिळतात त्या नद्यांच्या तोंडापाशी जे असते ते निमखारं पाणी असते. त्या निमखाऱ्या पाण्यामध्ये तुम्हाला काय विचारलं, मत्स्य शेतीसाठी खालीलपैकी कोणता मासा अधिक उपयुक्त, म्हणजे स्पेशलाइज्ड विचारलं तुम्हाला, वैशिष्ट्य वैशिष्ट्य विचारलं, स्पेशल मासा कुठला आहे असा की जो निमखाऱ्या पाण्यामध्ये मासेमारीसाठी उपयुक्त आहे. तुम्हाला ऑप्शन दिले, बोई दिलाय, शिंगाडा दिलाय, बांगडा दिलाय, सारडीनेला दिलाय. याचं उत्तर पीपीटीवरच तुम्हाला दिलेलं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर द्या, या प्रश्नाचं उत्तर द्या, कुठला असेल <coughs> कुठला असेल. बघा, खाडीच्या पाण्यातील मासेमारी म्हणजेच निमखारं पाणी. खाडी जिथं आहे, गुजरातची खाडी आहे, तुमचं कच्छचा आखात आहे, तिथेही खाडी तयार झाली आहे, ते खाडी म्हणजे निमखारं पाणी. तर खाडीच्या पाण्यातील मासेमारी करण्यासाठी महाराष्ट्रातील निमखाऱ्या पाण्यातील मासेमारीसाठी उपयुक्त क्षेत्र अठरा हजार सहाशे हेक्टर आहे. खाडीच्या पाण्यातील प्रमुख मासे कोणते आहेत? तर हैद, जिताडा, रेनवी, थानऊस, बोई, मुळे आणि कालवे. तर ऑप्शनपैकी कुठला मासा तुम्हाला त्याच्यामध्ये दिसतो? ऑप्शनपैकी कुठला मासा तुम्हाला त्याच्यामध्ये दिसतो? कोमलताई बी कसं काय असेल बरं? <coughs> अनिल बरोबर आहेत, दत्तू बरोबर आहेत. हो सर, खरंच छान शिकवता, thank you कीर्तिताई, thank you. बघा या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो आहे बोई. हे बघा इथं दिलंय तुम्हाला, हा बोई मासा. निमखारा पाण्यामध्ये कुठला मासा आढळतो? बोई. तर मित्रांनो असे आपण दहा प्रश्न घेतलेले आहेत. तुमचे काही डाऊट असतील या दहा प्रश्नाबद्दल तर विचारा. तुमचे प्रश्न किंवा कमेंट घेतो, तुमचे प्रश्न आणि मी कमेंट घेतो. चला, तुमचे प्रत्येकाचे प्रश्न आणि कमेंट घेतो. शेवटच्या पाच मिनिटामध्ये थांबूत. रोज असंच आपण अर्धा तास भेटत जाऊ, दहा प्रश्न. तुम्ही जर म्हटले प्रश्न वाढवा तर मी प्रश्न वाढवतो. तुम्ही जर म्हटले रोज वीस घ्या तर वीस घेतो. आज दहाच घेतले. <coughs> महाराष्ट्राच्या पब्लिकसाठी मला एक सांगायचं आहे, रोज रात्री रोज रात्री दहा वाजता कृषीसेवक, रोज रात्री दहा वाजता कृषीसेवक, रोज सकाळी आठ वाजता, रोज सकाळी आठ वाजता एकतर जी एस किंवा आरोग्य हे आपल्या यूट्यूब चॅनलचा प्रोग्राम असेल. टाइम टेबल टाइम टेबल लेक्चरचा रोज रात्री दहा वाजता कृषीसेवक, रोज सकाळी आठ वाजता जी एस किंवा आरोग्य. चला सर, लेक्चर आणि नोट्स मराठीमध्ये असतात ॲपमध्ये? हो दत्तू, मराठीमध्येच देतोय आपण सध्या तरी. तुम्हाला जर इंग्लिशमध्ये नोट्स पाहिजे असतील तर बुक सांगतो तुम्हाला. नंबर एक, इंग्लिशमध्ये जर अभ्यास करत असाल तर fundamental fundamental of agriculture fundamental of agri volume one and two हे पुस्तक वापरा. नंबर दोन, competitive competitive of agriculture by Nemraj Sunda हे वापरा. हे दोन्ही पुस्तकं कुठे मिळतील? तर दोन्ही पुस्तकं ऑनलाईन मिळतील. कुठे मिळतील? तर या ठिकाणी इथं आहे व्ह्यू प्रोडक्ट, व्ह्यू प्रोडक्ट, या व्ह्यू प्रोडक्टवर क्लिक करा, इथं तुम्हाला दोन्ही पुस्तकं मिळतात. Fundamental of agriculture volume one and volume two हे पुस्तक जर वाचलं हे पुस्तक जर वाचलं तुम्ही तर परफेक्ट परफेक्ट होऊन जा. हे पुस्तक वाचल्यानंतर याला रिवाईज करा, फक्त छोट्या छोट्या फॉर्ममध्ये आहे कॉम्पिटेटिव्ह ऑफ ॲग्रिकल्चर. हे दोन्ही पुस्तकं परचेस करा व्ह्यू प्रोडक्ट या ऑप्शनवरून ऑनलाईन, लगेच करून टाका. तुम्हाला सांगतो, कृषीसेवक होईपर्यंत हे दोन पुस्तकं ज्यांना केले विषय संपला, त्याचा विषय संपला. खूप छान शिकवता सर, मला वाटते रोज वीस प्रश्न घ्यावेत. प्रशांत thank you तुमच्या सजेशनसाठी, नक्कीच मी रोज वीस प्रश्न घेण्याचा प्रयत्न करतो. जिल्हा परिषद कधी येणार आहे सर? जिल्हा परिषद भरती सुरेश येऊ शकते सर. प्रश्न चांगल्या प्रकारचे आहेत, thank you Anil. Dilip Tayde yes. कृषी विद्यापीठ कधी येईल सर? कृषी विद्यापीठबद्दल सध्या काहीही अपडेट नाही मनोहर. कृषी शिक्षकला मस्त होईल सर. श्रीराम गायके, कृषी शिक्षकची घडामोड अजून सध्या काहीच नाही आहे, तुम्हाला झाली की देतो. कृषी सेवक कधी सर? डिसेंबरपर्यंत कृषी सेवक येऊ शकते, डिसेंबरपर्यंत कृषी सेवक येऊ शकते. चला, अजून कुणाचे काही प्रश्न नसतील तर मला थांबायला काही हरकत नाही. चेतन भारंबे माझे बंधू आहेत लहान, कीटअप कीप it up म्हणतायत. Thank you Chetan sir. हे सुद्धा एक अधिकारी आहेत, मोठे अधिकारी आहेत, सब डिव्हिजनल ऑफिसर आहेत बांधकाम विभागामध्ये, त्यांचं सुद्धा स्वागत आहे. तर मित्रांनो, असे रोज आपले लेक्चर होतील. तुम्हाला टाइम टेबल मी पुन्हा एकदा सांगतो आपला. बघा, रोज रात्री दहा वाजता आपण कृषीसेवक घेऊयात अर्धा एक तास. रोज सकाळी आठ वाजता आपण जी एस आणि आरोग्य घेऊयात. म्हणजे एक तर जी एसचं होईल सकाळी, एक तर आरोग्याचं होईल, आणि रात्री फिक्स आपलं कृषी. असे डबल आपण सकाळ आणि संध्याकाळ सराव करणार आहोत, एकदम मोफत, एक रुपयाही तुम्हाला फी नाही आहे इथं. फक्त एकच काम तुम्हाला असते, काय असते काम आपलं, तर लाईक करायचं असते सर्वांनी, ठीक आहे. त्यानंतर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं असते. ह्या दोन गोष्टीसाठी एक रुपयाही तुमचा घेणार नाही, ठीक आहे. बुक इंग्लिशमध्ये आहेत का दत्तू? यस, दोन्ही बुक इंग्लिशमध्ये आहेत. दोन्ही बुक कुठून ऑनलाईन का हे करा परचेस. तर बघा, व्ह्यू प्रोडक्ट म्हणून इथं व्ह्यू प्रोडक्ट म्हणून एक ऑप्शन आहे, तिथं जाऊन तुम्ही बुक परचेस करा. माझ्या यूट्यूब चॅनलच्या अफिलिएटवरून घेताय, तुम्हाला तिथं दहा ते पाच पर्सेंट सूट राहील. कृषी शिक्षक भरतीबद्दल अपडेट देतो शंभू लवकरच. आरोग्य विभागचा टाइम टेबल आला आहे, त्याबद्दल सांगा. येस, आरोग्य विभागामध्ये परिचारिका हे पद आहे, त्या एकाच पदाचा टाइम टेबल आला आहे. डिटेलमध्ये मी तुम्हाला उद्या सकाळी सांगतो, ठीक आहे. डिटेलमध्ये मी तुम्हाला उद्या सकाळी सांगतो, काहीही प्रॉब्लेम नाही. ओके, चलो तर थांबू का मित्रांनो आता, कारण मला सकाळच्या लेक्चरची प्रिपरेशन करायची आहे, जवळपास अर्धा तास होताला. उद्यापासून नक्की मी तुमच्यासाठी काय करतो, वीस लेक्चर वीस प्रश्न घेतो. सर एक लास्ट प्रश्न, शंभर टक्के कृषीसेवक क्रॅक करण्यासाठी दोन पुस्तके सांगा. किरण मला एक सांग फक्त कमेंट करून, तुला मराठीमध्ये पाहिजे की इंग्लिशमध्ये पाहिजे? दोन पुस्तकं सांगतो तुला, मराठीमध्ये पाहिजे की इंग्लिशमध्ये पाहिजे? मराठी माध्यम. किरण किरण तुझे क-, तुझ्या कमेंटचा वेट करतोय मी. हो सर चालेल. सर मराठीमध्ये कोणतं पुस्तक? किरण किरण वामन तुझ्या पुस्तक तुझ्या कमेंटचा वेट करतोय. मराठीमध्ये पुस्तकं पाहिजे का इंग्लिशमध्ये? चला बघा, दोन पुस्तकं मी इथं तुम्हाला सांगतो, इकडे लक्ष द्या. एकच मिनिट घेतोय मी तुमचा, फक्त दोन पुस्तकं तुम्हाला सांगतो, एक मराठी आणि इंग्लिश. इकडे लक्ष द्या. मराठीमध्ये नंबर एक हरिहर गायके सरचं, आणि हे हरिहर गायके म्हणजे सरांचं म्हणजे थिअरी पुस्तक आहे, ठीक आहे, मोठं पुस्तक आहे थिअरी, सगळं डिपार्टमेंट कव्हर होतात. जर तुम्हाला ऑब्जेक्टिव्हसाठी पाहिजे मराठीमध्ये, ऑब्जेक्टिव्हसाठी तर पन्नास हजार प्रश्नसंच आहे, पन्नास हजार प्रश्नसंच. हे कुणाचं आहे? तर हे आहे दत्ता वानखडे सर.
हे दोन पुस्तकं मराठीचे घ्या. शक्यतो तुम्हाला हे भेटणार नाही, दत्ता वानखडे सरांचं मे बी बंद झालं असेल, परंतु सरांना रिक्वेस्ट करतो की सर काढा. परंतु हरिहर गायके सरांचं पुस्तक तुम्हाला शंभर टक्के भेटेल मराठीसाठी. हा मराठी. आता इंग्लिशसाठी दोन पुस्तकं सांगतो. नंबर एक, एक तर इसेन्शियल वापरा, इसेन्शियल ऑफ ॲग्री, कुणाचा आहे? नारायण नागरे सर. दुसरं बुक वापरा तुम्ही ॲग्रिकल्चर, नेमराज सुंदा. आणि तिसरा एक बुक सांगतो जे आत्ताच सांगितलं, fundamental of agri volume one and two. बघा एक काम करा, हे पुस्तक जर घेतलं तर नेमराज सुंदा याच्यासोबत घ्या, जर खालचं फंडामेंटल घेतलं तर नेमराज सुंदा घ्या. नेमराज सुंदा लागेलच तुम्हाला. या दोनपैकी एक नंबरचा आणि तीन नंबरचा यापैकी एक कुठलंही घ्या आणि मधातलं नेमराज सुंदा इंग्लिशवाल्यांसाठी. मराठीसाठी हे दोन बुक कन्फर्म आहे. ठीक आहे, <coughs> चला ओके. सर मला कन्फ्युजन आहे, मराठी घेऊ का इंग्लिश? बघा जे ज्यामध्ये तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल ते पुस्तक तुम्ही घ्या, ज्याच्यामध्ये तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल ते पुस्तक तुम्ही घ्या. ठीक आहे, चलो थांबायला काही हरकत नाही. चांगला प्रतिसाद दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जवळपास पन्नास जण ॲग्रिकल्चरचे आज होते. आपल्या यूट्यूब चॅनलवरती ॲग्रिकल्चरचे तीस हजार मुलं आहेत. सदुसष्ट हजारपैकी तीस हजार हे ॲग्रिकल्चरचे आहेत आणि तीस हजार हे आरोग्याचे आहेत. आरोग्याच्या मुलांसाठी सुद्धा सकाळी आठ वाजता लेक्चर रोज राहत जाईल जर तुम्ही तयार असाल तर. ठीक आहे, चला थांबतो. जाता जाता फक्त एवढीच विनंती की आपल्या व्हिडिओला लाईक करत जा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत जा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. थांबतो.